केज तालुक्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्गुण हत्या मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड असल्याचा आरोप केला आहे सध्या वाल्मिक कराड हा खंडनी प्रकरणाच्या आरोपासंदर्भात सी आय डी कोठडीत आहे दिवसेंदिवस वाल्मिक कराडचा नवनवीन कारनामा समोर येत आहे अशातच आता अनुदान देतो म्हणून वाल्मिक कराडने एकशे चाळीस शेतकऱ्यांना अकरा कोटी वीस लाख रुपयाचा गंडा घालण्याचा गप्पे गप्यस्फोट पंढरपुरातील एका शेतकऱ्याने केला आहे पैसे परत मागितल्यावर वाल्मिक कराडने मारहाण करून हाकडून दिल्याचा आरोपही शेतकऱ्यांनी केला आहे वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर आता त्याचे रोज नवनवीन कारनामे समोर येऊ लागले आहेत सोलापूरसह राज्यातील एकशे चाळीस ऊस तोडणी यंत्रमालकांना अकरा कोटी वीस लाख रुपयाचा गंडा घातल्याचा आरोप पंढरपूर येथील शेतकरी दिलीप नागणे यांनी केला आहे दिलीप नागणे हे हार्वेस्टिंग मशीनद्वारे ऊस काम करत असून या मशीनला प्रत्येकी लाख रुपयाचे अनुदान देतो असे सांगून कराड यांनी या मशीन मालकांना प्रत्येकी आठ लाख रुपये देण्याचे सांगितले तत्कालीन कृषी मंत्री हे माझ्या जवळचे असून तुम्हाला अनुदान मिळवून देतो तुम्ही फक्त रोख रक्कम घेऊन माझ्याकडे या असे कराड यांनी नागणे यांनी सांगितले माझे नाव दिलीप रामचंद्र नागणे राहणार उपरी तालुका पंढरपूर माझा व्यवसाय हार्वेस्टर मशीन ऊस तोडायचे यंत्र आहे माझ्यापाशी आणि अनुदान देतो म्हणून वा वाल्मिकराड धनंजय मुंडे यांच्या जवळचा असा हा माणूस आमच्या लोकांना आम्हाला स्वतःला म्हणला तुम्हाला छत्तीस लाख रुपये तुम्हाला अनुदान मिळून देतो त्यापुटी आम्हाला आठ आठ लाख रुपये तुम्ही द्या आठ आठ लाख दिल्यानंतर तुम्हाला एका महिन्यात तुम्हाला माझा जवळचा मान धनंजय मुंडे कृषी मंत्री आणि माझा जवळ जवळचा अं असल्यामुळे मी तुम्हाला देऊ शकतो आणि देतो अशा दिशेनं आमच्याकडून त्याने फसवणूक करून एकशे चाळीस लोकांची त्याने आठ आठ लोकांप्रमाणे आठ आठ लाखाप्रमाणे महिने त्याने पैसे जमा करायला गोळा करायला हवलं आणि आमच्या घरी उपरीला आमची नर्सरी आहे नर्सरी ऑफिसमध्ये पूर्ण पैसे गोळा केले एकशे चाळीस लोकांचे पैसे गोळा केले आणि ते म्हणले ऑनलाईन पैसे ऑनलाईन अजिबात नको म्हणले रोख पैसे द्या ऑनलाईन आम्हाला चालणार नाही आम्ही पूर्ण दोघा पैसे मोपलं आणि एका पोत्यात भरून पोती शिवून गाडी भरून आम्ही जाऊन मुंबईला त्यांच्या अतिथगृहामध्ये नेऊन त्यांना पैसे पोच केले पण त्या त्यानंतर आम्ही म्हटलं आम्हाला अनुदान कधी येतं कधी येतं येते येते म्हणून असं त्यांनी बरेच दिवस आम्हाला एक महिना महिने दोन महिने चालवले दोन तीन महिने झाल्यानंतर आम्ही म्हणलं आमचं आम्हाला आंदोलन काय आम्हाला मिळत नाही आमचे पैसे परत द्या असं म्हणल्यानंतर आम्हाला म्हटलं या बीडला आम्ही बीडला गेलो गे ला गेल्यानंतर आम्ही सगळं सगळे एकत्र गेलो एक चार लोक गेलो गेल्यानंतर ते म्हणले कशाचे तुमचे पैसे महादर्श म्हणले आणि आमच्या आमच्या लोकाला हनुमान करायला आणि आम्हाला हानमार आम्ही त्यांच्या हानमानेच्या भीतीप्रमाणे भीतीपोटी आम्ही निघून पडून आलो आम्हाला एवढीच आमच्या अपेक्षा आमची की आमचे पैसे परत मिळावा एवढं एवढीच आमची नृत्य एक ही ह्या वर्षीच आत्ता एक एक आठ महिने झाले आठ महिने पैसे देऊन आठ महिने झाले नाही तक्रार काही केली नाही त्यांच्या त्याच्या भीतीपुढे आम्ही तक्रार कुठे केली नाही आणि आमची तक्रार काही कोणी घेतली नाही